शुभ सकाळ सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. मी मात्र स्वस्त आणि मस्त दोन्ही नाही आहे आणि चार ते पाच दिवस झाले घरामधला पसाऱ्याला हातही लावलेला नाही आहे. ताई फक्त डबा देत होती, ताई आई, बाकी सगळं घर आहे असं पडलेलं आहे आणि जे मला आता आवरायचं आहे. अखिलेशनं थोडंफार केलं होतं पण त्याच्या अभ्यासामुळं मी त्यालाही फोर्स करू शकत नाही.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी सुनेत्रा पुन्हा एकदा तुमचं चॅनलमध्ये, आपल्या Sunetra's Lifestyle या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि क्षमा असावी की चार ते पाच दिवस अजिबात व्हिडिओ आलेले नाहीत, कारण तब्येत खूप म्हणजे खूप जाम होती. आज थोडंसं बरं वाटत आहे. चार पाच दिवस ताईनं आईनं डबा दिला, पूर्ण म्हणजे पूर्ण मी रेस्ट घेतली आणि आजही रेस्टची गरज आहे, पण आपण चार पाच दिवसांच्या वर कोणालाही जास्त त्रास देऊ शकत नाही. त्यामुळं आज ठरवलं आज उठायचं आणि आपली आपली कामं करायची. औषधे चालू आहेत, आजही दवाखान्यात जाणार आहे, पण त्याच्या आधी इतका पसारा घरामध्ये झाला आहे तरी अखिलेशनं भांडी वगैरे घासली, पण आता रात्रीचं सगळं पडलेलं आहे. रात्री काहीही न आवरता मी झोपले आहे आणि आज मला ताप आहे जवळजवळ कालपासून, म्हणजे परवापासून, गावावरून आल्यापासून एकशे दोन एकशे तीन ताप आहे. त्यामुळे आंघोळ करू नका सांगितलं आहे, पण आज संकष्टी चतुर्थी आहे, राहणारच नाही आंघोळ केल्याशिवाय. त्यामुळे मी आज आंघोळ पण करणार आहे, पूजा करणार आहे आणि त्यानंतर दवाखान्यात जाणार आहे. पण सगळ्यात पहिलं मला आवरायचं आहे किचन, ज्याची अवस्था तुम्ही बघू शकता, भयंकर जास्त आत्ता भरलेलं आहे किचन सगळं. तर हे सगळं आवरून स्वयंपाक करून पूजा करून मी मगच जाणार आहे दवाखान्यामध्ये. तर आपण आता पटपट आवरून घेऊया. सगळ्यात आधी भांडी लावून घेते आणि मग तुम्हाला भेटते.
खरं तर सुरुवात कुठून करावी हे मला कळत नव्हतं, कारण मुंबईवरून आणलेल्या बॅगांपासून अजून अनपॅकिंग केलेलं नव्हतं. पण मी म्हटलं ते काही गरजेचं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे किचन, जो आपल्याला जेवण करण्यासाठी लागतोच लागतो. ठरवलं सगळ्यात आधी तो आवरून घ्यायचा आणि मग बाकी सगळीकडे लक्ष द्यायचे. भांडी तर इतकी होती की मला बघूनच चक्कर आली की एवढी भांडी कशी काय साठू शकतात. स्वयंपाकही केला नव्हता तरी एवढी भांडी होती आणि स्वयंपाक केला असता तर केवढी भांडी झाली असती माहीत नाही. आणि आमच्या इथे भांड्याला मेड वगैरे नाही मिळते आणि प्रयत्न पण केला तसं नाही, असं नाही की तीन चार दिवसापुरतं कोणी मिळतंय का, पण तसं कोणी मिळत नाही. ठेवलं तर आपल्याला कायमस्वरूपी ठेवावं लागतं आणि ते काही मला नको होतं, कारण आपल्याकडून जेवढं होतं तेवढं घरातलं काम आपलं आपण करायचं हे मी आता ठरवलेलंच आहे. त्यामुळं लागले कामाला. कितीही आपण आजारी असो, स्त्रियांना असंच आहे, आजारी असो काय असो, आपल्याला आपली कामं चुकलेली नाहीत. ओवीची थोडीशी मदत चालू आहे बघा. तिला म्हटलं आत्ता करायच्या ऐवजी जर चार दिवस केलं असतंस तर एवढं साठलं असतं का. त्यानंतर खूप कंटाळा आला, मग म्हटलं थोडासा चहा घ्यावा. चहा घेतल्यावर आपोआपच एनर्जी येते आणि मग पुढचं काम करावं असं वाटतं. चहामध्ये आलं, मसाला असं सगळं घातलं, इकडं दूध तापत ठेवलं आणि मग हे बघा इकडं बेलाची लुडबुड चालू झाली.
बघू बघू बघू, आले आले आले, कुठं काय वाज घेते, काय वाज घेते, काय वाज घेते, काय पाहिजे, काय पाहिजे? आवाज बसलाय आईचा, आवाज बसलाय. इकडे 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 बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय सगळ्यांना, हाय करा, करा हाय, ओवी हाय करा,
हाय.
ए बेलू, ए बेलू. फोटो.
चहा उकळताना आत्ता जरी मी बघतीये ना की चहा उकळतोय की असं वाटतं थंडीचा लगेच आपल्याला उठून चहा करावा किंवा कुणीतरी द्यावा असं अगदी नक्की वाटतं. आणि सकाळचा पहिला चहा तर करायचा मला पहिल्यापासून खूप कंटाळा येतो, पण आता काही इलाज नाही आहे, सगळं आपल्यालाच करायचं आहे. नंतर मी आणि ओवीनं चहा घेतला, अखिलेशचा झालेला होता. थोड्या वेळानं म्हटलं डब्याची तयारी करावी. आज जास्त काही नाही, फक्त गवारीची साधी भाजी, अगदी साधी भाजी, ज्यामध्ये मी फक्त तेल, मोहरी, जिरे, हळद, हिंग आणि तिखट मीठ एवढंच घातलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट, कांदा, टोमॅटो असं काहीही न घालता अगदी साध्या पद्धतीनं भाजी केली, काळा मसाला घालून. संकष्टी माझी होती, मुलांची नव्हती, त्यामुळे स्वयंपाक हा करावाच लागला. आणि कसं आहे, ओवीला डबा नाही दिला तर मग शाळेत भात वगैरे मिळतो, पण त्यात मुलांचं काही पोट भरत नाही. आणि पोळी भाजी असली की आपण पण दिवसभर म्हणजे बिनधास्त राहू शकतो की आपण डबा दिला आहे, आराम करायला मग पुढचा अख्खा दिवस आहे. तसे पण इंडियन मॉम सुनेत्राला मी व्हिडिओ टाकत नव्हते, तुम्ही बघत होता की जुनेच व्हिडिओ येत होते. हा एक शुक्रवारचा ब्लॉग म्हटलं शेअर केलेला आपण एडिट केलेलाच आहे, तर आजच्या दिवशी टाकावा. त्यानंतर मी पोळ्या करून घेतल्या. पोळ्या करता करता विचार मनात आला की खरंच ज्यांच्याकडे पोळ्याला बाई असते किंवा भांड्याला बाई असते, धुण्याला बाई असते, केर फरशीला बाई असते, त्यांना खरंच किती हेल्प होत असेल ना. पण कसं आहे माहिती आहे का, तात्पुरता विचार करून पण चालत नाही, त्याचं बजेटसुद्धा तेवढं असतं. किमान या सगळ्याला लेडीज लावायची म्हणजे महिन्याला आपले चार ते पाच हजार रुपये कुठं गेले नाहीत, ते जर आपण वाचवू शकत असू आणि स्वतः काम करत करू शकत असू तर आता मला ते घालवणं हे वाटत नाही. कारण किती झालं तरी दोन मुलांची जबाबदारी आता माझ्यावर आहे, त्यामुळं कुठेही असा वायफळ पैसा मी आता घालवत नाही. पूर्वी ठेवत होते, नाही असं नाही, पण नाही आता ते शक्य नाही आहे. त्यामुळं सगळं काम आपलं आपण करायचं. कधी खूपच कंटाळा आला एखाद्या दिवशी अगदी तर बाहेरून मागवायचं, हेच माझं सध्या चालू आहे. कारण आजार पण सांगून येत नाही आणि आजार पण असं आलं की आपल्याला उठताच येत नाही, अशा वेळेस आपण काहीच करू शकत नाही. शेवटी दोन तीन दिवसांनं उठावं लागतं, सगळं करावं लागतं. हेच आपलं आयुष्य आहे. आणि असं स्त्रियांचं, माझ्या माझंच नाही, असं सगळ्या स्त्रियांचं आयुष्य आहे की आपल्याला कितीही काही होत असलं तरी आपल्याला काम चुकलेलं नाही, आपल्याला डबे चुकलेले नाहीत, आपल्याला जेवण चुकलेलं नाही आणि आपल्याला नाश्ता चुकलेला नाही. एक दिवस विकत आणू.
तर थोडाफार ब्लॉग तुमच्याशी आज शेअर केला. अजून आज घरामध्ये सगळ्या खोल्यांमध्ये भरपूर पसारा आहे.
जो मला आता दवाखान्यातून आल्यावर आवरायचा आहे, पण स्टेप बाय स्टेप करणार आहे, कारण मी गावावरनं जायच्या आधीपासूनचं काम आहे, त्यामुळे ते इतक्यात होणार नाही आणि तब्येतसुद्धा बरी नाही आहे, त्यामुळे जसं जसं होईल तसं तसं करणार आहे. आणि भरपूर अजून आत्ताशी फक्त स्वयंपाक केला आहे, पूजासुद्धा झाली नाही आज संकष्टी असून, पहिल्यांदा असं झालेलं आहे. तर काही हरकत नाही, चार वाजता पूजा करणार आज मी, कारण दवाखान्यातून यायला दोन वाजतील. मग जेवून थोडा आराम करणार, कारण तीन दिवस तरी आराम करा सांगितलं आहे. आज आत्ताशी दुसरा दिवस आहे, तरी आज बरंच काम केलं. आणि कसं असतं, आपण आपलं किचन सांभाळणं आणि मुलांनी किंवा कुणी सांभाळण्यामध्ये खूप फरक पडतो. तरी डबा ताईनं दिला होता दोन दिवस, एक दिवस आईनं दिला होता, त्यामुळे स्वयंपाकाला दोन्ही वेळेस जरा आराम होता. आज सगळं बनवलं, आता नाश्ता सगळं सगळं झालेलं आहे. आता निघतो दवाखान्यात आणि तुम्हाला भेटीन छानशा उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि इंडियन मॉम सुनेत्रावर सुद्धा आजपासून व्लॉग व्हिडिओ रेग्युलर येण्याचा प्रयत्न करेन. आत्तापर्यंत जुने टाकत होते, कारण खरंच माझी तब्येत बरी नव्हती. आणि आजपासून प्रयत्न माझा हाच असेल की व्हिडिओ व्यवस्थित येतील. बेलाला काय म्हणायचं आहे का? बेला काय म्हणायचं? ए बेला, बेला इकडे बघ, ह्यांच्याकडे बघ. अशी बेला शेजारी येऊन बसली. बेलाला सगळं कळतं, मी आजारी आहे काय सगळं कळतं. तर चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.